नऊ वर्षाचा एक मुलगा Kolhapur आत रस्त्यावरून फिरत होता. मिळेल ते खाऊन आणि कपबशा धुवून पोट चालवतोय असं सांगणाऱ्या त्या चुणचुणीत मुलाची पोलिसांनी चौकशी केली. कधी मराठी कधी कन्नड भाषेत बोलणाऱ्या त्या मुलाच्या तोंडून हातकणंगले गावचं नाव आलं आणि शाहूपुरी पोलिसांनी तिथं संपर्क साधला. त्यानंतर त्याच्या आईचा शोध घेण्यात यश आलं. त्या मुलाच्या आईला शाहूपुरी पोलीस ठाण्यात बोलावून पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांच्या उपस्थितीत त्या मुलाला आईकडं सुपूर्त करण्यात आलं. त्यावेळी आईचा आनंद गगनात मावेनासा झाला होता.
शाहूपुरी पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक क्रांती पाटील कामानिमित्त मध्यवर्ती बसस्थानक परिसरात गेल्या होत्या. त्यावेळी त्यांना दाभोळकर कॉर्नरवर एक नऊ वर्षाचा मुलगा वाहनांना अडवत असल्याचं दिसून आलं. त्यांनी त्या मुलाला शाहूपुरी पोलीस ठाण्यात आणलं. त्यानंतर पोलीस निरीक्षक संतोष डोके, क्रांती पाटील यांनी त्या मुलाची माहिती घेतली. चुणचुणीत असलेल्या त्या मुलाच्या हातात स्मार्टवॉच होतं. एका खिशात चार्जर तर दुसऱ्या खिशात त्याची पिन अशा तयारीनं तो घरातून बाहेर पडल्याचं लक्षात आलं. मी दोन दिवस असंच फिरतोय, पण मला घरी जायचंय असं त्या मुलानं सांगितलं. दरम्यान पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील यांनी त्या मुलाला खाऊ पिऊ घातलं आणि त्याच्याशी बोलायला सुरुवात केली. त्यातून त्या मुलानं हातकणंगले गावचा उल्लेख केला. त्यानुसार शाहूपुरी पोलिसांनी हातकणंगले पोलिसांशी संपर्क साधला. मुलाच्या फोटोवरून हातकणंगले पोलिसांनी त्या मुलाच्या आईला गाठलं. घरातून निघून गेलेला मुलगा शाहूपुरी पोलिसांच्या ताब्यात असल्याचं समजताच त्या माऊलीचा जीव भांड्यात पडला. तातडीनं ती माता Kolhapur आत आली आणि पोलिसांचे आभार मानत आपल्या मुलाला भेटली. पोलिसांच्या सतर्कतेमुळं एका लहान मुलाची पुन्हा आईशी भेट झाली.